पब्लिकली बोलून आमचा माणूस गेला, आमचा नातेवाईक गेलाय, ह्या माणसाच्या मरणाआड राहून तुम्ही दुसरंच राजकारण करू नका. ही तुम्हाला आमची सगळ्याची राष्ट्रवादी काँग्रेसची आणि सगळ्या आमच्या तालुक्यातल्या सरपंचाची, प्रमुख कार्यकर्त्यांची तुम्हाला विनंती आहे.
नेमकं हे राजीनामा घेण्यासाठी सुरू आहे का असं वाटतंय का, आणि कोण हे नेमकं सगळं करत?
अहो, मुंडे साहेबांनी सांगितलं ना, माझ्यावर जर संशयाची सुई आली तर एक मिनिटात राजीनामा देतो म्हणून. पुन्हा अधिकारी आणि कार्यकर्ते आम्ही जाणार आहेत की साहेब, आम्ही महायुतीचा एक प्रमुख घटक आहेत, आम्ही तुमच्या बरोबर सरकारमध्ये आहेत, कृपया तुम्ही तुमच्या आमदारांना बोलवा, समज द्या आणि जे काही मुख्य मुद्दा आहे त्याच मुद्द्यावर बोला. वैयक्तिक कुणाच्या चारित्र्यावर, कुणाच्या कशावर बोलण्यापेक्षा तुम्ही त्यांच्याशी वैयक्तिक बोला, पण हे सगळं थांबवा. लोक ह्याला कंटाळलेत, कारण आमच्या आता सोयाबीनचा प्रश्न आहे, ऊसाचा प्रश्न आहे, अनेक शेतीचे प्रश्न आहेत. याच्यावर तुम्ही सभागृहातले लोकप्रतिनिधी काहीच बोलणार नाहीत. सतत तुम्ही आमच्या संतोष अण्णाच्या मृत्यूच्या आडून तुम्ही नथीतून तीर मारता का? हे बंद करा, ही तुम्हाला पुन्हा एकदा विनंती.
SIT सीआयडीच्या मार्फत तुमची देखील चौकशी झाली होती, अशा बरेच जणांच्या चौकशी देखील झाल्या होत्या. आता वाल्मिक कराड हे तर अटक आहेत, पण आणखी एक आरोपी फरार आहे, त्यामुळे लोकांचा संताप आहे आणि परत प्रश्न उपस्थित केला जातो तपासी यंत्रणावरती. कसं पाहता याकडे नेमकं काय उत्तर आहे?
आम्हाला जी सीआयडीने बोलवलं त्या सीआयडीच्या चौकशीमध्ये असं विचारलं की तुम्ही तुमचा जो पदाधिकारी केला होता तालुक्याचा विष्णू चाटे, आम्ही सांगितलं केला होता, पण ज्या दिवशी त्याचं नाव आलं की आम्ही लगेच त्याला निलंबित केलं. कारण समजा आपण एकत्र बसलो, उद्या मी जाऊन इथून उठून जर काही गुन्हा केला तर त्याला तुम्ही जमेदार आहेत का? पण आम्ही जी घ्यायची काळजी ती काळजी आम्ही घेतली आणि त्याला पक्षातून आम्ही निलंबित केलं.
मात्र अनेकांचे प्रवेश पक्षामध्ये झाले, त्यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी होती, मध्ये देखील बघितलं आणि आता अशा पद्धतीने जर गुन्हेगारी पार्श्वभूमी असेल आणि पक्ष पुन्हा म्हणत असेल की आम्ही त्यांना काढून टाकतोय, मग घेतात कशाला?
आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष बीड जिल्ह्यामध्ये असं काम करीत आहे, आम्ही सर्व कार्यकारिणी बरखास्त केलेली आहे.